Hello friends, welcome to my channel Let's Cook with Shital. आज आपल्या किचनमध्ये बनतायत मस्त खुसखुशीत छान फुगलेले लाल भोपळ्याचे घारगे, ते सुद्धा एकदम सोप्या पद्धतीत. चला तर मग पटकन आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. हा मी तीनशे ग्राम भोपळा घेतला आहे. याचा बियांचा जो वरचा भाग असतो तो मी काढून टाकलाय. भोपळ्याची साले काढणे थोडंसं किचकट काम असतं, म्हणून याला असंच तुकडे करून कुकरला लावायचं आपल्याला. भोपळ्यावर पाणी ओतायचं नाहीये. दोन शिट्ट्यांना हा भोपळा आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. कुकरमध्ये पटकन छान मऊ शिजतो लाल भोपळा आणि याची साल पण पटकन काढता येते. भोपळा गरम असतानाच याच्या साली काढून घ्यायच्यात. भोपळ्याचा सगळा गर काढून झाला की याला व्यवस्थित कुस्करून घ्यायचं आहे. लाल भोपळ्याला स्वतःचं पाणी भरपूर सुटत असतं, म्हणून यामध्ये आपण पाण्याचा वापर करत नाही. हे बघा याला किती पाणी सुटलंय. भोपळा मॅश करून झाला की यामध्ये एक वाटीपेक्षा थोडासा कमी गूळ घालायचा आहे. हा गूळ मी खिसून घेतलेला आहे आणि या गुळाला सुद्धा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. हा असा गूळ मिक्स केला की गूळ व्यवस्थित विरघळतो आणि त्याचे जर काही कण असतील तर ते सुद्धा फुटून व्यवस्थित एकत्र होतात. गूळ व्यवस्थित मिक्स झाल्यावर यामध्ये एक चमचा खसखस टाकायची, थोडीशी वेलची पूड टाकायची आहे आणि त्याचसोबत थोडंसं जायफळ खिसून टाकायचं आहे. सगळे फ्लेवर्स बॅलन्स करण्यासाठी चिमूटभर यामध्ये मीठ टाकायचं आहे आणि घारगे छान खुसखुशीत होण्यासाठी तीन ते चार चमचे तांदळाचं पीठ टाकायचं आहे. हे सर्व मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. या मिश्रणात गरजेनुसार गव्हाचं पीठ टाकायचं आहे. आता मी दीड कप पीठ टाकलेलं आहे. भोपळ्याला भरपूर पाणी होतं आणि गुळामुळे तो ओलसरपणा जास्त होतो, तर लागेल तसं गव्हाचं पीठ यामध्ये मिक्स करायचं आहे. घारग्यांसाठी घट्ट पीठ मळायचं आहे. आतापर्यंत मला तीन कप गव्हाचं पीठ इथे लागलेलं आहे. पीठ मळून झालं की यामध्ये थोडंसं तेल टाकायचं आहे आणि याला थोडंसं मळून घ्यायचं आहे.
घारगे करण्यासाठी पीठ आपलं तयार आहे. तेल गरम करायला ठेवायचं आणि लगेचच याचे घारगे करून घ्यायचे. त्यासाठी पिठाचा छोटासा गोळा घ्यायचा, त्याला थोडंसं मळून याच्या छोट्या छोट्या पुऱ्या लाटून घ्यायच्या आहे. या पुऱ्या लाटताना कोरड्या पिठाचा किंवा तेलाचा वापर करण्याची अजिबात गरज नाही. या अशा थोड्याशा जाडसर पुऱ्या लाटून घ्यायच्या. अशाच पाच सहा पुऱ्या एकदम लाटून घ्यायच्या. कडकडीत तेल गरम करायचं आणि या पुऱ्यांना म्हणजे घारग्यांना तेलामध्ये तळून घ्यायचं आहे. घारगे तेलात टाकताना गॅस हाय फ्लेमवरच ठेवायचा आणि नंतर मग मध्यम आचेवरती हे घारगे तळून घ्यायचे आहेत. मस्त खुसखुशीत गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत या घारग्यांना तळून घ्यायचं आहे. एकदम सोप्या पद्धतीत झटपट तयार होणारे मस्त खुसखुशीत टम्म फुगलेले लाल भोपळ्याचे घारगे तयार आहेत. तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. अजूनपर्यंत आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकनवरती क्लिक करायला विसरू नका. Thank you.